नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नम्रता आणि ईश्वरी एकमेकींशी बोलत असतात. तर मग आता ईश्वरी नम्रताला म्हणते की तो भडतू चंदा कसा खडूस आहे, कसा कुचकट आहे, याच्याबद्दल मी दिवसभर बोलू शकते. तो ना काही बोलतच नाही, नेहमी सतत ना वाकड्यातच शिरतो आणि सतत नुसता गुरगुरतच असतो. कधी अंगावरती येईल ना ते काहीच सांगता येत नाही. आणि तरीही जे चांगलं आहे ना ते चांगलंच म्हणायचं आणि ही गोष्ट आपल्याला बाबांनी शिकवली आहे आणि ताई मी तर त्यांना thanks म्हणणारच आहे. मग नम्रतासुद्धा लगेच हसत ईश्वरीला म्हणते, एकदम बढिया ईशू, तुझ्या मनात आलंय ना तर लगेच म्हणून टाक. आणि कसं आहे माहिती का, तुझ्या मनामध्ये काहीतरी आलंय आणि ते केल्याशिवाय तुला चैन पडणार नाही हे मला माहिती आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी म्हणते की ताई मी एक काम करते, मी ना त्यांना सरप्राईज देऊन thanks म्हणू का, कशी वाटते आयडिया? ही आयडिया नम्रताला सुद्धा पटते आणि नम्रतासुद्धा म्हणते की एकदम बढिया. हा पण ईशू तू नेमकं काय करणार आहेस? आणि ईश्वरी आता शांत होते आणि विचार करू लागते की नेमकं मी काय करू. मग तेवढ्याच लगेच ईश्वरीच्या डोक्यामध्ये काहीतरी आयडिया येते. इकडे दुसरीकडे लावण्या गाडीमध्ये बसलेली असते. मग तेवढ्यात तिला तिथे वल्लरीचा फोन येतो आणि वल्लरी म्हणते, काय गं लावण्या, मगाशी तू घरी आलीस तेव्हा तुला अर्णव नाही भेटला का? तर लावण्या नाही भेटला असं सांगते, पण मात्र हे देखील सांगते, पण माझं महत्त्वाचं काम झालं, माझ्याकडे आता एक नवीन प्लॅन आहे. आता त्या ईश्वरी देसाईचं नेमकं काय करायचं तुम्ही माझ्यावरती सोडा. वल्लरी म्हणते परत प्लॅन? अगं लावण्या, आजवरचे सगळेच प्लॅन फेल झालेत तुझे आणि तरीसुद्धा एवढा कॉन्फिडन्स तुझ्यात कुठून येतो ना देव जाणे. मग आता लावण्या लगेच म्हणते, तुम्ही माझ्यावरती डाऊट घेताय का? माझ्यावरती डाऊट नाही घ्यायचा. कुठलाही काम करणार असू तर एकमेकांवरती ट्रस्ट ठेवायचा. वल्लरी म्हणत असते ते सगळं ठीक आहे गं, पण मात्र अर्णवने ऐन वेळेला जाऊन ईश्वरीची बाजू घेतल्यामुळे आमच्या घरामध्ये आनंदी आनंद सुरू आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या दोघांची मैत्री होते की काय अशी भीती वाटतेय मला. आणि लावण्या हे असं होऊन अजिबात नाही चालणार. मग लावण्या आता म्हणते तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, झालेल्या प्रकरणामुळे ते जर एकमेकांजवळ येत असतील तर त्यांना दूर कसं करायचं हे मला चांगलंच माहिती आहे. वल्लरी आता सांगते काही जरी झालं ना तरीसुद्धा अर्णव आणि ईश्वरीला एकमेकांच्या जवळ नाही येऊ द्यायचं. माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघ आणि त्या व्हिडिओची तुझ्या प्लॅनमध्ये काही मदत होती का? मग त्याच्यानंतर आता इकडे वल्लरी तेवढ्यात मागे पाहते तर मागे मामा येऊन उभे राहिलेले असतात आणि मामा वल्लरीकडे खूपच रागारागाने पाहत असतात. मामांना असं अचानक समोर आलेलं पाहता वल्लरी तर खूप घाबरून गेलेली असते. वल्लरी लगेच तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र मामा वल्लरीचा हात पकडतात, तिला थांबवून घेतात आणि खूपच रागात तिच्याकडे पाहत असतात. मामा वल्लरीला विचारतात की काय झालंय, काय लपवतीयस तू? वल्लरी म्हणू लागते कुठे काय, काहीच नाही आणि मुळात लपवण्यासारखं काहीच नाहीये. मामा म्हणू लागतात आहे ना, खूप काही आहे. 15 वर्षापूर्वी माझ्या ताईच्या बरोबर जे झालं ना ते विसरलेलं नाहीये मी. ती या जगातून गेली तो दिवस अजूनसुद्धा मला माहिती आहे. आता वल्लरी लगेच मामावरती मोठ्याने ओरडत म्हणते की बास बास करा आता.
फोनमधून जसे आपण फोटो डिलीट करतो ना, तसा मेंदूमधून त्या आठवणी आणि तो दिवस सगळंच डिलीट करायचं. मामा सांगत असतात की काही आठवणी नाही डिलीट होत. त्यावेळी जर हे सगळं घडलं नसतं ना तर आत्ता ही वेळच आली नसती. वल्लरी आता लगेच मामांवरती ओरडत म्हणत असते की हे बघा, ह्या जर तरच्या गोष्टी ना अजिबात मला सांगायच्या नाही. आता मी सुद्धा म्हणू लागते की जर माझा नवरा जर कर्तृत्ववान असता तर या घरामध्ये मी सुद्धा पायपुसणं म्हणून राहिले नसते. मामा म्हणत असतात, काय गं, सगळं तुझ्या मनासारखं होतंय ना, आणि आणखीन याच्या व्यतिरिक्त काय हवंय तुला? मग आता वल्लरी म्हणते, आणखीन काय हवंय हे तुम्हाला कधीच नाही कळणार. करता येत नसेल ना तर तोंड बंद ठेवायचं, कळलं ना? आणि वल्लरी लगेच तिकडनं तोऱ्यातच निघून जाते. आता याच्यावरती मामाला तर एक शब्दही बोलता येत नाही आणि मामासुद्धा शांतच राहतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव ऑफिसमध्ये येतो आणि ईश्वरी अर्णवला येताना पाहते आणि स्वतःशी विचार करत म्हणते, काल सरांनी जे काही केलं ना त्याच्यासाठी मला त्यांना thanks म्हणायचं आहे आणि म्हणूनच मी त्यांची केबिन सजवली आहे आणि ते सरांना आवडेल ना. पण मात्र अजून कसे नाही आले अर्णव सर, नेहमी तर वेळेवरती येतात. आणि ईश्वरी अर्णव येण्याची वाट पाहत असते. तर मग आता अर्णव येतो आणि लगेच तो केबिनमध्ये निघून जातो. त्याच्यानंतर सगळेच आता अर्णवला गुड मॉर्निंग म्हणतात. अर्णव केबिनमध्ये गेल्यानंतर ईश्वरीसुद्धा लगेच अर्णवच्या मागे मागे जाते आणि अर्णव पाहतो तर ईश्वरीने त्याचं केबिन सजवून ठेवलेलं असतं, त्याच्यावरती फुलांनी डेकोरेशन केलेलं असतं. आता अर्णव हे सगळं पाहतो आणि भयंकर चिडत असतो. अर्णव आता शांतपणे त्याच्या चेअरवरती बसतो आणि ईश्वरी दारातनं तो सगळा प्रकार पाहत असते. तेवढ्यात अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे जातं आणि ईश्वरी लगेच बाजूला लपते आणि अर्णवच्या लक्षात येतं की हे सगळं ईश्वरीनेच केलंय. अर्णव लगेच ईश्वरीला आवाज देतो की मी ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, आत्ताच्या आत्ता आतमध्ये ये. तर मग आता ईश्वरी लगेच अर्णवकडे आतमध्ये येते. अर्णव विचारतो, काय आहे हे? ईश्वरी म्हणते की आवडलं ना. त्याच्यानंतर अर्णव विचारतो की तू केलंयस का? ईश्वरी आता हो बोलते आणि अर्णव लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो की हा नेमकं काय प्रकार आहे. मग त्याच्यानंतर ईश्वरी आता सांगू लागते, सर अहो काय आहे याच्यात, मी ना सकाळी लवकर उठून तुमच्यासाठी ना जलेबा बनवलाय, इंदोरची खासियत आहे, तुम्ही एकदा टेस्ट करून बघा ना. आणि बघा ना, या फुलांनी तुमच्या केबिनचं तर वातावरणच बदलून गेलंय. या फुलांचा नॅचरल सुगंध त्या महागड्या रूम फ्रेशनरपेक्षा सुद्धा भारी आहे सर. ईश्वरी आता खूपच बडबड करत असते तर अर्णव लगेच तिला शांत करण्यासाठी म्हणतो की तुझा भोंगा ना बंद ठेव. आणि आता अर्णव लगेच पिऊनला फोन करतो आणि आतमध्ये बोलावतो. आता ईश्वरीला वाटतं की अर्णवला फोटो काढायचा आहे. ईश्वरी म्हणते की सर तुम्हाला फोटो काढायचा आहे ना, पिऊनला कशाला, मी काढते ना फोटो. पिऊन आतमध्ये आल्यानंतर आता अर्णव लगेच इकडे पिऊनला म्हणतो की हा सगळा जो कचरा आहे ना तो बाहेर फेकून द्यायचा, ही फुलं आणि हे जे काही सगळं आहे ना ते बाहेर फेकून द्यायचं. आता तो पिऊन ते उचलायला लागतो पण ईश्वरी त्याला थांबवून घेते. अर्णव लगेच म्हणतो काय चाललंय तुझं? तेवढ्यात लगेच तिथे लावण्य येते. ईश्वरी आता अर्णवला सांगू लागते की सर तुम्हाला thanks म्हणण्यासाठी मी एवढं मन लावून केलंय सगळं, आणि तुम्ही लगेच सगळं क्लीन काय करायला सांगताय. पण मात्र अर्णव पिऊनला म्हणतो की तू काय असं बघत बसलायस रे, हे सगळं बाहेर फेकून दे आणि हा सगळा जिलेबा सुद्धा ना घेऊन जा. आता त्याच्यानंतर ईश्वरी म्हणू लागते, ओ सर काय चाललंय, असा अन्नाचा ना अपमान नाही करू, या जगातल्या कितीतरी लोकांना खायला नाही मिळत. पण मात्र अर्णव म्हणतो, तू ना तुझा तो भोंगा बंद ठेव, मला गोड नाही आवडत. मग त्याच्यानंतर अर्णव पिऊनला म्हणतो, तुला मी एकदा सांगितलेलं कळत नाही का, सगळं उचल आणि आत्ताच्या आत्ता बाहेर फेकून दे आणि याची काही रोपटे आहे ना ते सुद्धा बाहेर फेकून दे. पण मात्र ईश्वरी परत त्या पिऊनला थांबवून घेते. लावण्यासुद्धा तो सगळा प्रकार पाहत असते. आता त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते की सर थांबा, हा पौधा मी माझ्या हाताने गार्डनमध्ये लावते ना. अर्णव म्हणत असतो, तू ना माझी PS, तुला इथे मी गार्डन मेंटेन करायला नाही ठेवलंय. ईश्वरी म्हणत असते, सर प्लीज मला 2 मिनिटं द्या, मी माझ्या हाताने तो पौधा गार्डनमध्ये लावते. पण मात्र अर्णव लगेच ईश्वरीला तिकडनं जायला सांगतो. ईश्वरी लगेच ते छोटीशी कुंडीमधलं रोपटं घेते आणि तिकडनं निघून जाते. तो पिऊन आता कचराकुंडी आणण्यासाठी जातो. मग आता हे सगळं पाहता लावण्या आता अर्णवला सांगू लागते की यार फ्रँकली सांगते की ही मुलगी आपल्या ऑफिसचं गार्डन मेंटेन करायच्या सुद्धा लायकीची नाही आहे आणि तू तिला स्वतःची PA म्हणून का टॉलरेट करतोय. पण मात्र अर्णव पुढे काहीच बोलत नाही आणि लावण्याला विचारतो की नवीन काम सुरू झालंय का. पण मात्र लावण्या तिथेच अडलेली असते आणि अर्णवला म्हणते की यार प्लीज विषय बदलू नकोस, ती मुलगी हे सगळं करून तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतीये आणि ही गोष्ट खरंच कळत नाहीये का तुला. पण मात्र अर्णव म्हणतो की लावण्या माझा टाइम वेस्ट होतोय, नवीन क्वालिटीचं काम सुरू झालं की नाही आणि ते आत्ताच्या आत्ता बघ. आणि अर्णवसुद्धा लावण्याला तिकडनं जायला सांगतो आणि लावण्या लगेच तोऱ्यातच तिकडनं निघून जाते. मग त्याच्यानंतर अर्णव आता एकटाच असतो आणि तो एक फूल हातामध्ये घेतो आणि त्यात ते फूल पाहता विचार करत असतो. त्याला सगळं ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की सर मी तुम्हाला thanks म्हणण्यासाठी खूप मेहनतीने हे सगळं केलंय. तेवढ्यात तिथे पिऊन डस्टबिन घेऊन येतो आणि अर्णवला विचारतो की क्लीन करू ना. तर याच्यावरती अर्णव लगेच त्याच्या हातातलं ते फुल डस्टबिनमध्ये फेकून देतो आणि क्लीन कर असं सांगतो. तर तो पिऊन लगेच आता टेबलवरचं सगळं सामान आणि फुलं खाली घेऊ लागतो आणि ते सगळं क्लीन करतो. त्यानंतर जयू आणि राकेश दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर जयू राकेशला म्हणत असते, मानला त्या अर्णव राजे शिर्केला, तसं ना माझा त्याच्यावरती राग आहे, पण मात्र ईश्वरीवरती आलेला दगड काय कमाल झेललाय त्याने आणि लोकांना सुद्धा त्याने कसलं सुनावलं, एक नंबर. आणि आपण ना माणसांना एका झटक्यात ओळखतो, पण मात्र त्या अर्णवमध्ये ना नक्कीच काहीतरी खासियत आहे. एवढा मोठा बिझनेस एवढ्या कमी वयामध्ये कसा उभारलाय त्याने. मग याच्यावरती राकेश लगेच म्हणतो की तुम्हाला आवडला ना तो, तुम्ही झालात ना इम्प्रेस. पण मात्र जयू म्हणत असते, मग काय, कोणालाही आवडेल असाच वागलाय तो. मग त्याच्यानंतर आता इकडे आत्या जे काम करत असती ते काम आता राकेश करायला घेतो आणि आता अर्णवच्या विरोधामध्ये भडकवून देत म्हणतो की कसं आहे माहिती का आत्या, लोकांना जे आवडेल ना ते करायला त्याला आवडतं. जयू विचारते नेमकं काय, पण मात्र राकेश म्हणतो नाही नाही मी काही नाही म्हणत, कसं आहे माहिती का, मोठ्या लोकांबद्दल ना वाईट ऐकायला नाही आवडत लोकांना. आणि त्यातून याची इमेज म्हणजे दानधर्म करणारा सोशल बिझनेसमन अशी आहे. पण तो इथपर्यंत कसा पोहोचलाय हे फक्त काही लोकांनाच माहिती आहे. आता त्याच्यानंतर राकेश किचनमध्ये हात धुण्यासाठी जातो आणि नेमकं राकेश काय बोललाय जयूला काहीच समजत नाही आणि जयू त्याच्यावरती विचार करू लागते. राकेश परत टेबलवरती येऊन बसतो. जयू विचारते कसा पोहोचलाय तो? राकेश सांगू लागतो एक श्रीमंत गर्लफ्रेंड होती, तिचा कॉन्टॅक्ट आणि पैसा वापरून याने बिझनेस सुरू केला आणि झाला the great ASR. Jayu म्हणू लागते त्याला गर्लफ्रेंड होती? तर मग याच्यावरती राकेश म्हणतो अशा अनेक होत्या असतील पण, कारण तो ग्रेट ASR आहे ना. कसं आहे माहिती का, तुम्हाला तर माहितीच आहे या मोठ्या लोकांचं कसं असायचं. आणि त्याच्यानंतर राकेश बरोबर आता अर्णवच्या विरोधामध्ये जयूचे कान भरतो. राकेश सांगत असतो कसं आहे माहिती का आत्या, एखादा माणूस मोठ्या पदावरती पोहोचला तर तो कसा पोहोचला याच्याकडे लक्ष नाही देत, तो पोहोचला याच्याकडे लक्ष देतात. जयू म्हणते की म्हणजे हा माणूस दिसतो तसा नाही आहे का? आणि राकेश अर्णवच्या विरोधामध्ये खूप काही असं जयूला सांगतो आणि जयूचे कान भरण्याचा प्रयत्न करत असतो आणि हे सगळं जयूला सुद्धा पटतं. मग त्याच्यानंतर राकेश म्हणू लागतो वाईट नाही आहे तो, पण मात्र मी तुम्हाला फक्त माहिती दिली, आता या माहितीचं तुम्ही पुढे काय करायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. म्हणजे मला काय म्हणायचं आहे आत्या, आपल्या ईश्वरीजी त्यांच्याबरोबर काम करतात, मला फक्त वाटतंय की त्यांनी माणसं ओळखून वागावं, म्हणजे कामापुरतं काम ठेवलेलं बरं, फक्त या श्रीमंतांच्या बाबतीत. जयूसुद्धा लगेच म्हणते की बरोबर आहे, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, अशा लोकांपासून लांब राहिलेलंच बरं. राकेशचा प्लॅन आता सक्सेसफुल झालेला असतो. त्याच्यानंतर लावण्या तिच्या केबिनमध्ये असते आणि आरशात पाहत विचार करत असते. पण मात्र तेवढ्यात तिथे एक मुलगी येते आणि ती लावण्याला विचारते काय झालं लावण्या, एवढी फर्स्ट एड काय आहेस तू, शांत हो, तुझ्यासाठी पाणी आणू का? तर लावण्या लगेच त्या मुलीवरती ओरडत म्हणते की जस्ट शट अप, सकाळी सकाळी पूर्ण दिवस स्पॉईल झालाय माझा, डोळ्यासमोर गोष्टी हाताबाहेर चालल्यात माझ्या आणि मी आता कंट्रोल नाही करू शकत आणि त्याचंच मला फ्रस्ट्रेशन आलंय, बघत का उभी आहे, जा इकडनं. पण मात्र लावण्या त्या मुलीला सांगते की ब्लॅक कलर घेऊन ये. ती आता विचारांमध्ये पडते, पण मात्र लावण्या तिच्यावरती ओरडत म्हणते की तुला जेवढं सांगितलंय ना तेवढंच करायचं, जास्त मला प्रश्न नाही विचारायचं आणि त्या मिडल क्लास मुलीला आतमध्ये पाठव. तर ती मुलगी आता ओके ओके म्हणत लगेच तिकडनं निघून जाते. लावण्या आता आरशात पाहत विचार करत म्हणत असते की या आरशात तर काही लक्षातच येत नाही, समजवायला गेलं तर काही ऐकूनच घेत नाही, आता या मिडल क्लास मुलीलाच मी धक्का देते. त्याच्यानंतर लावण्या ईश्वरी येण्याची वाटच बघत असते. ईश्वरी आतमध्ये येते आणि लावण्याला विचारते की काय झालं लावण्या मॅडम, तुम्ही बोलवलं का? पण मात्र तेवढ्यात ईश्वरीचं लक्ष एका टेबलकडे जातं. ते ईश्वरीने अर्णवचं टेबल जसं सजवलेलं होतं तसंच ते टेबल देखील सजवलेलं असतं. ईश्वरी म्हणते हे सगळं काय, हे तर मगाशी मी सरांच्या केबिनमध्ये केलं होतं. आता त्याच्यानंतर ईश्वरीने बनवलेला तो जलेबा सुद्धा तिथेच असतो. लावण्या म्हणू लागते हे पेड, पौधा, फुले आणि हा काही जलेबा हाच तर आवडतो ना मला तुझ्यासारख्या मिडल क्लास मुलींचं, आणि तुम्ही लगेच ट्याव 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 उड्या मारायला सुरुवात करता. ARने मीडियासमोर तुझी बाजू काय घेतली आणि तू लगेच त्याच्यासाठी हे सगळं घेऊन आलीस. मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते, पण तोच पौधा मला गार्डनमध्ये लावण्याची परमिशनसुद्धा दिली की सरांनी. आणि आता काय होणार आहे सांगू का, रोज येता जाता गार्डनमध्ये तो पौधा बघताना सरांना माझं thanks आठवेल. आणि ही गोष्ट तर आणखीनच बढिया होऊन गेली आहे. सर वरून जरी स्ट्रिक्ट आणि कुचकट दिसत असले ना तरीसुद्धा आतमधनं थोडा तरी चांगुलपणा आहे. लावण्य लगेच याच्यावरती म्हणते की वा किती मस्त ना, खरंच स्टुपिड आहेस तू, तो चांगुलपणा नाही तर स्वतःचा स्वार्थ आहे. ईश्वरीला लावण्याचं काय बोलणं समजत नसतं. ईश्वरी विचारते, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? लावण्या सांगू लागते की मीडियासमोर तुझी बाजू घेऊन त्याने स्वतःचा चेहरा नाही तर स्वतःची इमेज वाचवली. जर त्याला तुझी काळजी असती तर इंदोर फॅशन शोचा व्हिडिओ त्याने स्वतः व्हायरल केलाच नसता. आता हे ऐकल्यानंतर तर ईश्वरीला धक्काच बसतो, पण मात्र तिला काहीच समजत नसतं. ईश्वरी म्हणते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, तो व्हायरल व्हिडिओ अर्णव सरांनी मुद्दाम व्हायरल केला? लावण्या हो बोलते, पण मात्र ईश्वरी म्हणते की हे शक्य नाहीये, एक तर ना माझा तुमच्यावरती विश्वासच नाहीये. लावण्या म्हणते, ओके फाईन, नको ठेवू माझ्यावरती विश्वास, पण मात्र तुला जर पुरावा दाखवला तर विश्वास ठेवशील ना? तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्णव आणि आकाश यांच्या दोघांचंही बोलणं आता इकडे वल्लरीने रेकॉर्ड केलेलं असतं आणि तोच व्हिडिओ लावण्या ईश्वरीला दाखवत असते. मग त्याच्यावरनं ईश्वरीला समजतं की तो व्हिडिओ अर्णवनेच व्हायरल केला होता. व्हिडिओ पाहिल्यानंतर ईश्वरी शॉक असते. तर लावण्या सांगत असते की ज्याच्यामुळे तुला तुझं घर, तुझे आई-बाबा, तुझं इंदोर सोडून इथे यावं लागलं, तुझ्या पेजवरती कितीही डाग पडले तरी चालणार आहे त्याला, पण मात्र त्याने स्वतःची इमेज एकदम परफेक्टली जपली. लावण्या आरशावरती काळी शाई फेकते आणि ईश्वरीला सांगते की त्याने तुझ्या चेहऱ्यावरती सरळ सरळ काळं फासलंय. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.